अमित शाह ये फेल गृहमंत्री, बहुत ही अपशकुनी, अपयशी ऐसे व्यक्ति गृहमंत्री पद पर रहना देश के लिए धोखा है.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सर्व पक्ष बैठकीला दांडी मारणार का, हा सवाल उपस्थित केला जातोय. खुद्द अरविंद सावंत यांनी काही अपरिहार्य कारणामुळे सर्व पक्ष बैठकीला उपस्थित राहता येणार नाही असं म्हटलंय.
या देशाचा इतिहास ते विसरले. या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो, युद्ध सदृश परिस्थिती असो, देशावर हल्ला असो, देशाच्या संदर्भात एखादा विषय असो, या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे. अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये, त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने, स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं. हीच या देशाची परंपरा राहिली आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं, उपहास करणं, मूर्खासारखे स्टेटमेंट देणं, हे जे काही उबाठाकडनं चाललेलं आहे, देशाची जनता माफ करणार नाही.